नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये गव्हाच्या पिठाचे लाडू बनवून दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि घरामध्ये जे साहित्य आहे आपल्याकडे त्याच्यापासूनच आपण बनवणार आहोत आणि याचं एकदम अचूक प्रमाण सांगणार आहे तुम्हाला. कुठेही जास्त लाडू एकदम चिपचिप होणार नाही किंवा एकदम मोकळा होणार नाही. खूप सोपी पद्धत आहे. इथे बघा लाडू एकदम त्याचं माप परफेक्ट जर झालं ना लाडू आपला खूप छान होतो, नाहीतर थोडंसं तूप जास्त झालं तर तो लाडू बनवल्यानंतर खाली बसल्या जातो. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला जाड बुडाची आणि मोठ्या आकाराची कढई घ्यायची आहे. आणि आता इथे बघा मी हे गव्हाचं पीठ 4 वाटी घेतलेलं आहे. आता ते आपल्याला 5 मिनटं बिना तुपाचं भाजायचं आहे. बिना तुपाचं भाजलं ना तर म्हणजे लवकर त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि जेव्हा आपण पुढे तूप टाकतो त्यावेळेस आहे ना लवकर आपलं पीठ भाजल्या जातं. त्याच्यासाठी पहिले 5 मिनटं बिना तुपाचंच भाजून घ्यायचं असं गव्हाचं पीठ. आता मोठ्या आकाराची कढई घेतली म्हणजे कसं खाली पण पीठ सांडत नाही आणि जाडबुडाची असली म्हणजे करपत पण नाही. आता 1 वाटी इथे बघा गावरान माझ्या घरच्या गाईचं तूप घेतलेलं आहे. आता याचं पण प्रमाण सांगते तुम्हाला मी पुढे किती घेतलेलं आहे ते. 1 वाटी तूप घातलेलं आहे. आपण आता हे सतत हलवत राहायचं आहे. बघा कलर चेंज झालेला आहे, 5 ते 7 मिनटं झालेले आहे भाजून पण. आता आपण परत याच्यामध्ये तूप घालू. तर आता इथे मी परत पाऊण वाटी म्हणजे थोडंसं 1 वाटीला कमी तूप घातलेलं आहे. म्हणजे मला इथे बघा 4 वाटी गव्हासाठी 1.75 वाटी तूप मी वापरलेलं आहे. बघा इथे बघा मला बरोबर हे पीठ भाजण्यासाठी 20 मिनटं लागलेले. आपल्याला एकदम सुगंध येईपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत हे पीठ भाजायचं आहे. गॅस आपल्याला कुठेही मोठा ठेवायचा नाही. बघा छान पीठ भाजून झालेलं आहे या पद्धतीचं. आपण आता एक ताटामध्ये काढून घेऊ. आता पीठ ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लगेचच पिठी साखर किंवा साहित्य घालायचं नाही. पूर्ण आपल्याला पीठ थंड होऊ द्यायचं, त्याच्यानंतरच सर्व साहित्य घालायचं. नाही तर पिठी साखर तुम्ही लगेच घातली ना पीठ एकदम पातळ होऊन जाईल. आता त्याच कढईमध्ये इथे मी 2-3 चमचे रवा घेतलेला आहे, तो पण आपण भाजून घेऊ. रवा थोडासा 1-2 चमचे घातला ना म्हणजे जेव्हा आपण लाडू खातो त्यावेळेस आहे ना इथे टाळूला वगैरे आहे ना असं चिपकून बसत नाही, त्याच्यासाठी 2-3 चमचे रवा घालायचा. आता रवा भाजून झालेला आहे. जे पीठ आपण काढून घेतलं ताटामध्ये त्याच्यामध्येच घालून घेऊ. आता इथे मी थोडेसे ड्राय फ्रूट्स घेतलेले आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातले तरी चालतील, ऑप्शन आहे. आता त्याचे पण तुकडे करून घेतलेले थोडे काजू आणि बदाम, ते आपल्याला जास्त भाजायचे आणि थोडेसे फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे, थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. आता इथं त्याच्यानंतर मी थोडंसं सुकं खोबरं छान असं बारीक किसून घेतलेलं आहे, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
ते भाजताना आपल्याला एकदम असं लाल करायचं नाही किंवा थोडं काळं करायचं नाही, आपल्याला एकदम थोडासा असा कलर थोडासा चेंज झाला पाहिजे आणि सतत हलवायचं म्हणजे सर्व बाजूने एकसारखं भाजल्या जातात. आपल्याला फक्त कुरकुरीतपणा येईपर्यंत भाजायचं आहे. चला आता सर्व साहित्य भाजून झाले, आपण आता काढून घेऊ. आता हे बघा पीठ आहे ना आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, त्याच्यानंतरच आपण सर्व साहित्य घालणार आहोत. आता इथे बघा पीठ पण छान असं थंड झालेलं आहे. आपण आता जे बघा ड्राय फ्रूट्स भाजलेले आहेत ते घालून घेऊ. आता याच्यामध्ये तुमच्याकडे अजून काही दुसरं घालायचं असेल तुम्हाला काळी खजूर वगैरे ते पण घालू शकता, पण मी इतकंच घातलेलं आहे. आता इथे माझ्याकडे बघा हे काळे मनुके आहे आणि हे काळे मनुके आईनं माझ्या घरीच बनवलेले आहे, याला अजिबात केमिकल वगैरे नाही आहे. आणि हे काळे मनुके ना खूप पौष्टिक असतात, खायलाच पाहिजे. आता हे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले त्याचे आणि भरपूर घातलेले. आणि बघा इथे जे खोबरं आपण भाजून घेतलं तर किसलेलं खोबरं ते थोडंसं आहे ना असं हाताने मॅश करून घेते, म्हणजे चुरा करून घेते. छान कुरकुरीत झालेलं आहे ते पण बघा आता याच्यावरती घातलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. आता पिठी साखर घालताना तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडी जास्त घालायची किंवा कमी गोड आवडत असेल तर कमी घाला. आता 4 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे मी 1.75 वाट्या पिठी साखर घातलेली. तुम्ही 2 वाट्या घातली चालेल किंवा थोडी जास्त घातली तरी चालेल किंवा कमी केली तरी चालेल. आता इथं वेलची मी बारीक खलबत्त्यात कुटून घेतलेली ती पण घातलेली आहे. आपण आता हे हाताने छान मिक्स करून घेऊ, पहिले एकजीव करून घेऊ सर्व साहित्य. आता याच्यामध्ये तुमच्याकडे बघा काळी खजूर असेल ती घातली तरी चालेल किंवा मग असं दुसरे साहित्य असतात घरामध्ये ते घातलं तरी चालेल. आता चला आपण इथे लाडू बनवायला सुरुवात करू. सर्व मिक्स झालेलं आहे. आता तुम्हाला किती छोटा मोठा आकाराचा लाडू पाहिजे त्यानुसार तुम्ही वळायचं आहे. आता इथे मी एकदम मीडियम आकाराचेच बनवणार आहे. बघा आपल्याला खालचा डावा हात तो एकदम असा थोडासा खोलकट करायचा आणि वरचा पण थोडासा हात आहे ना खोलकट करायचा. आपला लाडू खूप छान असा गोल येतो. हे बघा थोडासा असा प्रेस करायचा, छान होतो लाडू. आता एकदम परफेक्ट की इथे ना प्रमाण झालेलं आहे बघा तुपाचं, त्याच्यामुळे इथे हा लाडू ताटामध्ये ठेवला ना खाली बसणार पण नाही आणि खूप छान होणार आहे हा लाडू. हे बघा याचं प्रमाण एकदम परफेक्ट झालं ना आपला लाडू खूप सुंदर होतो, चवीला पण छान होतो आणि दिसायला पण सुंदर दिसतो. हे बघा लाडू तयार झालेला आहे. आता तुम्हाला जर तूप थोडंसं कमी वाटलं तर तुम्ही अजून थोडंसं तूप घालू शकता, पण माझं एकदम परफेक्ट असं प्रमाण झालेलं आहे. आता इथे बघा दुसरा पण लाडू तुम्हाला ह्या पद्धतीने मी बनवून दाखवते.
झालेला इथे बघा दुसरा पण बनवून. चला सर्व लाडू ह्या पद्धतीने मी आता बनवून घेते असेच. हे बघा आता इथे बघा लाडू असे बनवलेले आहे आणि बाकीचे आता शिल्लक राहिलेले ते पण बनवून घेते. अगदी झटपट होणारी लाडूची रेसिपी आणि घरामधले साहित्य आपण वापरलेले आहे. चला इथे बघा सर्व लाडू बनवून झालेले आहे. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप धन्यवाद. चला भेटूया अशा नवीन एक रेसिपीमध्ये.